येवला निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. निवडणूक आयोगाकडून आचारसंहिता लागू झाल्यानंतर नगर परिषदेच्या वतीने शहरातील विविध भागांतील राजकीय पक्षांचे बॅनर, विकास कामांचे फलक झाकण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सकाळपासूनच मुख्य चौक, बसस्थानक परिसर, प्रमुख मार्ग तसेच शासकीय इमारतींवर लावलेले राजकीय प्रचार साहित्य हटविण्याची मोहीम हाती घेतली.
काल 4 डिसेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने सर्व नगरपालिका क्षेत्रांमध्ये निवडणुकीसाठीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने चार टीम आणि 80पेक्षा जास्त कर्मचारी सर्व कोनशिला, फलक, शासकीय, सार्वजनिक आणि खाजगी जागेतले पोस्टर, बॅनर काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने मी सर्व राजकीय पक्ष, त्यांचे प्रतिनिधी यांना आवाहन करतो की त्यांनी स्वतःहून त्यांचे पोस्टर, बॅनर काढून घ्यावे आणि यापुढे लावताना त्यांनी सक्षम प्राधिकारी, सन्माननीय प्रांताधिकारी पण येवला नगरपालिका यांची पूर्व परवानगी घेऊनच पोस्टर, बॅनर प्रदर्शित करावे. धन्यवाद.